तो बसल्या बसल्या मग तुझं इथं नाकावर चष्मा आलेला असा बर का, असं करतो. तुम्हाला त्यांनी स्टाईल करून सांगितली, मला त्यांनी सांगितलं ते आईला आपल्याला मंत्रीपद दिलं बर का, मला बी मंत्रीपद पाहिजेच होतं. ते म्हणतं बरं का एवढं एवढं मलाही मंत्रीपद पाहिजेच होतं. आईला पण मराठी आरक्षणात गेलेत आता आणि थोडेच राहिलेत, ते पोरग घालणारच आहे म्हणे. ते ते अंधारात जरांगे पाटील म्हणतो जणू मला देव, असं ते म्हणतात. हा, मला आता मंत्रीपद दिलं, मला विरोध करायला लागेल म्हणतो आरक्षणाला मराठ्याच्या. मला मंत्रीपद पाहिजे म्हणतो तो, नाही असं नाही, पण विकास अमकं तमकं करायसाठी. पण मला आता मंत्रीपद दिलंय आणि आता थोडेच मराठी राहिलेत जायचे आरक्षणात, ते बी जाणारच आहेत. आता मला उगच उगच मराठ्याच्या डोळ्यावर आणायला लागले. आता खरे खोटे मला नाही माहिती, पण आता त्यांनी सांगितली एक बांधवानी, मी काय नाव सांगणार नाही, मग मला दुसऱ्या सांगायचं बंद होईल, त्यामुळे मी नाव सांगत नाही.